डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांचा वाढदिवस साडेचारशे मुलांना सायकलीने पाचशे मुलांना दोन हजार फुलस्केप वह्या वाटप करून साजरा. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांचा वाढदिवस वाकड येथील त्यांच्या कार्यालयासमोर संपन्न झाला. त्यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माननीय माजी नगरसेवक माननीय राहुलदादा कलाटे आणि त्यांच्या मातोश्री सौ बेबीताई नारायण जाधव यांच्या शुभहस्ते पुणे जिल्ह्यातील साडेचारशे विद्यार्थ्यांना सायकल आणि पाचशे विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, पुणे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे, युवा उद्योजक संजय जाधव, पिंपरी चिंचवड महासचिव संजीवन कांबळे, विश्वास गदादेसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक उपस्थित होते. सिटी प्लस मराठीसाठी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड.
वाढदिवसाच्या निमित्ताने जो कार्यक्रम मी घेतलेला होता आता तो कार्यक्रम मी कुठलंही निवडणुका समोर ठेवून नाही किंवा कुठलंही मला माझ्या प्रभागापुरता हा कार्यक्रम नव्हता. दरवर्षी कार्यक्रम वाढदिवस होत असतो, परंतु ते वाढदिवसाच्या निमित्ताने लोक काय वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेत असतात. पण मी यावेळेस एक वेगळा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. मी राज्यभर दौरा करत असताना मी वंचित बहुजन आघाडीचा एक राज्य उपाध्यक्ष असल्यामुळं आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना, महाराष्ट्रभर दौरे करत असताना मला अनेक लोकांच्या समस्या मला थोडं जाणवल्या आणि त्याच्यामध्ये शक्यतो जास्तीत जास्त म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा अत्यंत वाईट परिस्थिती, म्हणजे जे विद्यार्थी नव्वद टक्क्याच्या वरती ज्यांना मार्क मिळालं त्यांना कुठल्याही सुविधा नसताना, कुठलंही त्यांना एक त्यांना काही म्हणजे कुठलीही सुविधाच नव्हती त्यांना, अशी मुलंसुद्धा नव्वदच्या पुढं मार्क मिळवलं दहावीमध्ये. आणि मी एवढं मला कळालं की महाराष्ट्रामध्ये, म्हणजे मी म्हणत नाही की माझ्यामुळंच सगळ्यांना न्याय मिळाला आहे, परंतु हे उपक्रम बघून मी महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी ते हे घेतलं पाहिजे की बाबा असा आपण उपक्रम राबवला की एक तरुण पिढी येणाऱ्या काळात घडणार आहे आणि म्हणून अशा पिढीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी एक असा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी सायकल वाटप ठेवायचा प्रयत्न केला. ते सायकल कुणाला वाटप, तर जे नव्वद टक्क्याच्या पुढे ज्यांनी मार्क मिळवलेले आहेत आणि ते नव्वद टक्के मार्क मिळवत असताना जे दोन दोन किलोमीटर शाळेत जातात येतात, त्यांना बसला भाडं नसतं किंवा वाईट परिस्थिती असती, आई वडील कुठंतरी बिगारी काम करतात किंवा घरकाम करतात, अशा पद्धतीचं जे मुलं जे शिकतात तर त्यांना आपण सायकल देण्याचा आपण इथं प्रयत्न केला. आणि जी पहिली ते दहावीपर्यंत जे मुलं आता जी शाळेत जातात त्यांना वह्या पुस्तकांचा खूप तोटा जाणवला आणि म्हणून मी दोन तीन हजार वह्या पुस्तकांचं नियोजन केलं, एक किट नियोजन केलं आणि ते किट द्यायचा मी प्रयत्न केला. अशा पद्धतीचा उपक्रम राबवायचा प्रयत्न केला. आतापर्यंत चारशे साडेचारशे सायकलाचा वाटप झाले, अजूनही शे पन्नास पाच पन्नास सायकली अजून वाटप होणार आहे. आणि ते वाटप करत असताना कुठल्याही मीडियाला घेऊन, कुठल्याही नेत्याला आणून किंवा कुठलंही गाजावाजा न करता मी माझ्या आईच्या हाताने आईच्या हस्ते सायकल ती वाटप केलेली आहे, सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये मी सायकलचं वाटप करत असताना नुसतं वाकड परिसर म्हणून नाही, तर जुन्नर असेल, खेड असेल किंवा बार्शी असेल किंवा भोर असेल किंवा एखाद्या ठिकाणचा मावळ असेल, अशा अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी गरजू मुलं आहेत त्या गरजू मुलांना आपण हे सायकल वाटप करण्यात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं हा उपक्रम राबवत असताना ह्याच्याबरोबर मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनाथ आश्रम असेल त्या अनाथ आश्रममध्ये जाऊन दीड दीड वर्षाचं त्यांना एक किट दिलं की त्यांच्या अन्नाचं अन्नधान्याचं किट दिलं, दीड दीड वर्ष त्यांना पुरेल अशा पद्धतीने. काही ठिकाणी वृक्षारोपण केलं, काही ठिकाणी वायसीएममध्ये जाऊन फळं वाटप करण्यात आलं रुग्णांना अख्ख्या वायसीएममध्ये जाऊन. म्हणजे अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचं आम्ही उपक्रम राबवलेला आहे. परंतु हे राबवत असताना आपण वेळात वेळ काढून भेटायला आले ते आपण ऐकल्यानंतर की बाबा एवढे मोठी तुम्ही उपक्रम राबवला पण आमच्यापर्यंत पोचलं नाही. परंतु हा मला दिखावा करायचा नव्हता आणि लोकांपर्यंत सांगायचं नव्हतं की बाबा हे मला कुणाला तर दाखवायचं आहे, असं न करता मी माझ्या प्रयत्नाने मला जे वाटलं ते मी केलेलं आहे. आणि असे वेळोवेळी प्रत्येक जर वर्षी ज्यावेळेस वाढदिवस असेल त्यावेळेस माझ्या हाताने फुलना फुलाची पाकळी करायचा मी प्रयत्न करणार आणि माझा वाढदिवस मी साजरा करणार.